काझड शिंदेवाडी मैदानाचा गट क्रमांक 4 सुटला. गट क्रमांक 4मध्ये आपल्याला भरपूर दिवसांनी शाकीरभाई यांचा सम्राट दुखापतीनंतर पळताना दिसला आणि सम्राटचा पायरा होतो निलेशदा यांचा नकऱ्या, तो सुद्धा टॉपचा नंदी आहे. आणि मित्रांनो, या गट क्रमांक 4मध्ये शाकीरभाईंची गाडी पळणार. मी कालच अपडेट दिले होते आणि या गट क्रमांक 4मध्ये आज भरपूर दिवसांनी सम्राट आपला पळताना दिसला. तुफान असा स्पीड लागला आहे, परंतु साईडच्या दोन गाड्यांनीसुद्धा जबरदस्त अशी लढत दिली. आज मित्रांनो, आपल्या सर्वांचा बकासूर काही कारणास्तव पळणार नाही. अपराजित जोडी पळणार होती. पुढच्या मैदानात नक्कीच सातवाडी मैदानात 100% पळताना दिसेल. तर शाकीरभाईंचा सम्राटसुद्धा मित्रांनो मैदानात आला. प्रेक्षक वाट बघवते सम्राटची, कारण सम्राट राजा A1 जोडी आहे. मला वाटतं 24 तारखेला घरचा साथसुद्धा पळताना दिसू शकतो सातवाडी मैदानात. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शाकीरभाईंचं खूप खूप अभिनंदन. तसेच ज्या नंदींच्या हार झाली त्यांना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.